नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव गट क्रमांक चार नागपूरमध्ये या ठिकाणी पदभरती पाहणार आहोत. एकूण दोनशे बेचाळीस जागा असणार आहेत. त्यापूर्वी मी आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्र, आपण असा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, राज्य राखीव गट क्रमांक चार नागपूरमध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहेत. यामध्ये मी दोनशे बेचाळीस जागा असणार आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीसाठी तीस, जमाती तेरा, विजा अ आठ, ब ज ब नऊ, ब ज क पाच, ब ज ड चार, विमप्र सात, एम व साठ, S B C E W S पंचवीस, ए सी बी सी पंचवीस आणि ओपन छप्पन्न जागेंची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे सर्वसाधारण एकोणीसशे एकोणपन्नास, खेळाडूंसाठी अकरा, प्रकल्पग्रस्त अकरा, भूकंपग्रस्त पाच, माजी सैनिक सदतीस, अंशकालीन पदवीधर अकरा, पोलीस पाल्य सात, गृहरक्षक दल अकरा आणि अनाथांसाठी एक जागेची या ठिकाणी पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला
ऑनलाईन फॉर्म मित्रांनो तुम्हाला पाच तीन दोन हजार चोवीसपासून ते पंधरा चार दोन हजार चोवीसपासून फॉर्म भरायचा आहे.
त्या मित्रांनो तुम्हाला फी असणार ओपनसाठी चारशे पन्नास आणि कास्टसाठी तीनशे पन्नास रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. त्याचबरोबर वय असणार मित्रांनो, वय ओपनसाठी अठरा ते पंचवीस वर्ष, कास्टसाठी तीस वर्ष, प्रकल्पग्रस्त पंचवीस, भूकंपग्रस्त पंचवीस आणि अनाथांसाठी तीस वर्ष तुम्ही ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक अर्हतामध्ये शैक्षणिक अर्हता असणार आहेत बारावी पास असणं आवश्यक राहणार, नसल्यास या ठिकाणी मुक्त विद्यार्थी पूर्व परिषदेतून प्रथम वर्ष उत्तीर्ण आवश्यक राहणार. शारीरिक पात्रता असणार मित्रांनो, शारीरिक पात्रता उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आणि फुगून उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर आणि चेस्ट मित्रांनो एकोणऐंशी आणि फुगून पाच सेंटीमीटर जास्त या ठिकाणी तुमची राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो शारीरिक चाचणीमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाच किलोमीटर धावणे पन्नास गुण, शंभर मीटर धावणे पंचवीस गुण, गोळाफेक पंचवीस अशी शंभर गुणांची एक्झाम होणार आहे. त्यापैकी लेखीसाठी मित्रांनो एकाच दहा विद्यार्थी बोलवले जाणार आहे आणि शारीरिक पात्रतेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहे. यामध्ये लेखी परीक्षा ही नव्वद मिनिटाचं असणार आहे. लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के तुम्हाला मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहे. त्याबरोबर लेखी परीक्षा सिलेबस असणार अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बौद्धिक आणि marathi vyakaran यांचा या ठिकाणी सिलेबस राहणार आहे. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राज्य राखीव गट क्रमांक चार नागपूरमध्ये पदभरती. मित्रांनो, व्हिडिओकडे व्हिडिओ लाईक शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.